नमस्ते, सुनीता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या चिकापासून पांढऱ्या शुभ्र कुरडया कशा बनवायच्या. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गहू किती दिवस भिजवायचा, तसेच चीक कसा काढायचा, पांढऱ्या शुभ्र कुरडया बनवण्यासाठी काय करायचे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गव्हाच्या कुरडया बनवण्यासाठी मी येथे 3 किलो गहू स्वच्छ निवडून चाळून घेतला आहे. हा गहू आपल्याला 3 ते 4 दिवस पाण्यामध्ये भिजवून ठेवायचा आहे. आता आपण हा गहू 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे गव्हामध्ये काही घाण असेल तर ती घाण निघून जाईल. आता आपण गहू स्वच्छ धुवून घेऊया. हे पहा, गहू छान असा धुवून झाला आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून 3 ते 4 दिवस गहू भिजण्यासाठी ठेवून देऊया. 3 दिवस झाले आहे, तुम्ही बघू शकता गहू छान असा भिजला आहे. आता आपण गव्हावरचे सर्व पाणी काढून 2 ते 3 पाण्याने गहू छान असा धुवून घेऊया, म्हणजे गव्हावर ताम असेल तर ते सर्व निघून जाईल. आता आपण गहू भिजला आहे की नाही ते कसे ओळखायचे ते पाहूया. मी येथे एक भिजलेला गहू घेतला आहे, तुम्ही बघू शकता गहू दाबल्यानंतर अगदी अलगद असा गव्हामधनं चीक निघत आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता गहू आपला खूप छान असा भिजला आहे. आता आपण हा गहू एकदा पुन्हा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया आणि हे सर्व पाणी काढून टाकून देऊया. गव्हामधले पाणी काढून झाले आहे. आता आपण गहू वाटून घेऊया. हा गहू मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. हा गहू आपल्याला एकदम बारीक नाही वाटून घ्यायचा. मिक्सर आपल्याला चालू बंद चालू बंद करून हा गहू वाटून घ्यायचा आहे. जर गहू तुम्ही जास्त बारीक करून घेतला तर चिकामध्ये ताम उतरते, त्याच्यामुळे कुरड्या थोड्याशा लाल होतात. त्याच्यामुळे गहू थोडासा मोठा मोठाच वाटून घ्या. तुम्ही बघू शकता हा गहू आपल्याला असा वाटून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी सर्व गहू वाटून एका मोठ्या टबमध्ये टाकून घेतला आहे. आता आपण हा सर्व गहू वाटलेला एकजीव करून घेऊया. याच्यामध्ये थोडे पाणी टाकून घेऊया. छान असे मिक्स करून आता आपण ह्या गव्हाचा चोथा बाजूला करून घेऊया. आता आपण हा राहिलेला सर्व चीक एका सुती कपड्याच्या साहाय्याने गाळून घेऊया.
हे पहा, तुम्ही बघू शकता अशा रीतीने आपण सर्व चीक गाळून घेऊया. चीक गाळून घेतल्यामुळे अजिबात कुरड्यामध्ये ताम उतरत नाही. हे पहा, एवढा आपला चीक जमा झाला आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून 5 ते 6 तासांनी याच्यावरचे पाणी काढून टाकणार आहोत. 5 ते 6 तास झाले आहेत, तुम्ही बघू शकता चीक पूर्ण आपला खाली बसला आहे आणि पाणी वरती राहिलं आहे. आता हे सर्व पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. आता आपण हे सर्व पाणी काढून टाकूया. चिकावरचे सर्व पाणी काढून टाकले आहे. तुम्ही बघू शकता अगदी पांढरा शुभ्र असा चीक झाला आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. चिकामध्ये भरपूर पाणी टाकून घ्यायचं आहे आणि एक खडा तुरटीचा टाकून द्यायचा आहे. तुरटीचा खडा टाकल्यामुळे चीक चांगला पांढरा शुभ्र निघतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता आपण पातेल्यावरती झाकण ठेवून 10 ते 12 तास ठेवणार आहोत. 12 तास झाले आहेत. आता आपण झाकण काढून घेऊया आणि चिकावरचे सर्व पाणी काढून टाकूया. आता याच्यामधला आपल्याला तुरटीचा खडा टाकून द्यायचा आहे. हे पहा, आता आपण हा चीक फोडून घेऊया. तुम्ही बघू शकता तुरटीचा खडा टाकल्यामुळे अगदी चीक पांढरा शुभ्र निघला आहे. आता हा चीक आपल्याला एका पातेल्याच्या साहाय्याने मोजून घ्यायचा आहे. जेवढा चीक निघला आहे तेवढेच पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. परंतु बऱ्याच वेळा कधी कधी जास्त पाणी लागू शकते, त्याच्यामुळे एका गॅसवर अर्धे पातेले पाणी गरम करण्यासाठी ठेवा. म्हणजे पाणी लागलं तर आपल्याला पटकन गरम टाकता येते. गार पाण्याचा बिलकुल वापर नाही करायचा. जेवढा गव्हाचा चीक भरला आहे तेवढे पातेले पाणी मी उकळण्यासाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये ठेवले आहे. आता या पाण्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया आणि पाणी उकळण्यासाठी ठेवूया. आपल्याला या पाण्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता पाण्याला छान अशी उकळी आली आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला बारीक धार करून सर्व चीक टाकून घ्यायचा आहे. ही प्रोसेस फार फास्ट करायची आहे. जेवढं तुम्ही चीक छान असं हटून घेताल तेवढ्या तुमच्या चिकामध्ये गाठी होणार नाहीत. हे पहा, तुम्ही बघू शकता अजिबात चिकामध्ये गाठी झालेल्या नाहीयेत.
मला चिकासाठी पाणीही जेवढं चिक आहे तेवढेच लागले आहे, एक्स्ट्रा पाणी नाही लागले. आता आपण पातेल्यावरती झाकण ठेवून एक वाफ आणून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता चिकाला छान अशी वाफ आली आहे आणि चिक छान असा शिजलाही आहे. तुम्ही पाहू शकता चिकाला छान अशी चकाकी आली आहे आणि चिक अजिबात हाताला लागत नाही, म्हणजे आपला चिक परफेक्ट शिजला आहे. आता आपण सोऱ्यामध्ये चिक घालून कुरडया करून घेऊया. तुम्ही बघू शकता कुरडया अगदी छान होत आहेत. चिक गरम असतानाच आपल्याला कुरडया करून घ्यायच्या आहेत, म्हणजे कुरडया अगदी पटपट होतात. हे पहा, तुम्ही बघू शकता आपले सर्व कुरडया करून झाले आहेत. आता ह्या कुरडया आपल्याला 2 ते 3 दिवस उन्हामध्ये वाळून घ्यायच्या आहेत. 3 दिवस मी या सर्व कुरडया उन्हामध्ये वाळून घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी पांढरं शुभ्र अशी कुरडई झाली आहे. चिक छान शिजला की कुरडया खूप छान होतात, त्यामुळे तुम्ही चिक छान असा शिजवून घ्या. चिक हा काचेसारखा छान असा शिजला पाहिजे, त्याला अशी चकाकी आली पाहिजे. आता आपण ह्या कुरडया तळून घेऊया. त्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल छान असे गरम झाले आहे. तुम्ही बघू शकता कुरडई छान अशी पांढरी शुभ्र झाली आहे आणि खूप छान अशी फुगली आहे. कुरडया करायला अगदी सोपे आहे. तुम्ही घरच्या घरी खूप छान अशी कुरडई बनवू शकता. हे पहा, आपली कुरडई छान अशी दुप्पट तिप्पट फुगली आहे. अगदी मस्त कुरडया झाल्या आहेत. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. मी तुम्हाला एक कुरडई तोडून दाखवते. आपण एका प्लेटमध्ये कुरडई तोडून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी कुरकुरीत कुरडई झाली आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, घरचे खा आणि निरोगी राहा. Thank you.